नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. तालुक्यात पोळा सणाची लगबग सुरू झाली असून शेतकरी बांधव आपल्या शेतकऱ्यांच्या विश्वासू सोबत्याला म्हणजेच बैलजोडीला सजविण्यासाठी बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर खरेदीसाठी गर्दी करत आहेत. या पार्श्वभूमीवर बैल सजावटीच्या साहित्याच्या किमतीमध्ये यंदा पंधरा ते वीस टक्क्यांची वाढ झाली आहे. बाजारपेठेत पारंपरिक झूल, रंगीबेरंगी दोर, कवड्या, पितळी घंटा, मण्यांच्या माळा, टोप्या, शिंगांच्या झिलईसाठी लागणारे रंग व चमकदार कपडे मोठ्या प्रमाणावर दाखल झाले आहेत. बघा आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे यांनी घेतला थेट बाजारपेठमधून आढावा. काय म्हणाले शेतकरी आणि विक्रेते बघा. Bureau report, M B news महाराष्ट्रातील बातमीपत्र.
एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी सुनील घोरमाडे. आता येते काही दिवसातच पोळ्याचा सण येणार आहे आणि शेती शहरामध्ये बाजारपेठ भरलेली आहे आणि शेतकरी खरेदी करून आले आले आपण आपण बघू शकता आपल्या स आपल्या सर्जा-राजा बैलजोडीसाठी आतुरतेने आणि आनंदाने सामान खरेदी, बेसन झाले, मटाट्या झाल्या आणि इत्यादी प्रकारचे जे सजावट आहे बैलांसाठी ते खरेदी करून आले. आपण काही शेतकरी आहे आणि दुकानदार आहे यांच्यापासून आपण जाणून घेऊया. हे तिवसा शहरमध्ये दुकान विक्रेते आहे, आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. पोळ्या काय सांगाल पोळ्याबद्दल? हा
आज शेतकऱ्याचा जो सण असतो मोठा, वर्षातून हा एकदा येतो आणि वर्षभर कष्ट करून शेतामध्ये बैलाप्रती जो काही एक भावनिक मुद्दा शेतकऱ्याचा असतो तो भावनिक मुद्दा घेऊन त्या घरच्या बैलजोडीला स्वतःच्या पोरासारखं वागवून त्याच्यावर आज पोळ्याच्या दिवशीसाठी बाजारातून विविध प्रकारच्या या त्याला सजावटीचं सामान शेतकरी घेऊन जातात, झूल घेऊन जातात, पायाला पायाचे पैजणं घेऊन जातात. हे सर्व गोष्टी शेतकरी त्या बैलाप्रती असलेल्या आधार आणि प्रेमापोटी ते घेऊन जातात आणि पैशाची चिंता करत नाही. बैलासाठी एक एक शेतकरी साधारण पाच हजार, सात हजार, दहा हजार रुपयापर्यंत खर्च करतो आणि हा आज पोळ्याचा बाजार आहे आणि पोळ्याच्या बाजारात शेतकरी आनंदाने आज खरेदी करतो.
आणि महागाई वाढली असं असं आहे आणि शेतकऱ्यावर त्याचा काही फरक पडला काय?
काय शेतकरी तुम्हाला पहिलेही सांगितलं का शेतकरी असा आहे का बैलाप्रती त्याची कृतज्ञता आहे. किती महागाई वाढली तरी तो बैलावरती प्रेम करतो आणि बैलासाठी लागलेली सामग्री किती महाग झाली तरी तो घेऊन जातो.
आणि आता हे चार पाच दिवसात तिवसा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि शेती खरड म्हणजे शेती खरडून झाली, पिकाचे नुकसान झाले, तरीही शेतकरी आपल्या बैलासाठी पोळा साजरा करतो.
त्याचं शेत जरी पूर्ण खरडून गेलं, पूर्ण नुकसान जरी झालं, पराठी जरी पूर्ण अ, लंबी झाली, वाहून गेली, तरी त्याची काळजी तो करत नाही. परंतु आपल्या घरी जे दोन बैल आहे तो त्याच्या पोरासारखं त्याला समजतो आणि त्या प्रकारे त्याची पूजा अर्चना करतो आणि कुठूनही पैसे आणून पोळा हा शेतकरी चांगला करतो.
धन्यवाद. हे तिवसा शहरमध्ये शेतकरी आलेले आहे, आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. तुम्ही इथं खरेदी करत सामान करत कोण्या गावरून आले?
हा हा पोळ्याचं. जावऱ्या फत्तेपूर.
नवरा फतेपूर.
हा.
काय सांगाल का, महागाई वाढली आणि सामान खरेदी तुम्हाला काही फरक पडला का याच्यात?
महागाई वाढली नाही म्हणा तशी, पण थोडीशी ते भावाच्या ना थोडंसं नाराजी आहे जास्त, काही बाकी काही नाही. हम्म.
आणि या- एवढ्यातच आता शेतकऱ्यांना सत- संकट आलंय, अ, म्हणजे भरपूर अतिवृष्टी झाली आहे, तरी शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद आहे, त्याबद्दल काय
हा हा.
नाही, आनंद नाही, आनंद नाही.
सांगाल?
आनंद आहे म्हणा, पाऊस थोडं जास्त झाला यावर्षी, त्याच्यामुळे थोडीशी नाराजी आहे.
कास्तकार तर मरणच आहे, कास्तकार मरण आहे सगळं.
तुम्ही काय सांगाल?
हा.
भाव नाही त्याच्यामुळं.